नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याचा प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे आणि महाराष्ट्रात तेरा लोकसभा मतदारसंघामध्ये या टप्प्यात सोमवारी मतदान होत आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे तो मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघ, ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर, नाशिक असे बाकी काही मतदारसंघ आहेत. तर त्यामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत मुंबईतील दक्षिण मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघावर चर्चा करणार आहोत. तर या लोकसभा मतदारसंघाचा जर आपण इतिहास पाहिला तर इथून एकोणीसशे बावन्नची म्हणजे द्विभाषिक राज्य महाराष्ट्र होतं त्यावेळची जी पहिली निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये जयश्री राजे या स्वातंत्र्य सेनानी जयश्री राजे निवडून आल्या होत्या. कारण हा एकतर दक्षिण मुंबईचा, दक्षिण मध्य मुंबईचा हा जो परिसर होता तो बहुभाषिक असा परिसर होता, त्यामुळं पहिल्या निवडणुकीमध्ये बिगर मराठी उमेदवार निवडून आलेला होता. त्याच्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीमध्ये कम्युनिस्ट पक्षाचे श्रीपाद अमृत डा अमृत डांगे हे निवडून आले होते. खरं तर तो काळ त्यावेळेलाच संयुक्त महाराष्ट्राची चळवळ महाराष्ट्रामध्ये सुरू झाली होती आणि या सर्व संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला सर्व डावे पक्ष आणि याच्याशिवाय जनसंघाची सुद्धा त्याला साथ होती. म्हणजे अशा पद्धतीनं हा संयुक्त महाराष्ट्राचा लढा काँग्रेसच्या विरोधात, कारण काँग्रेसची भूमिका ही द्विभाषिक राज्याची होती आणि त्या परिस्थितीमध्ये हा संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभारला गेला होता. त्याचा परिपाक असा होता की बऱ्याच ठिकाणी हे संयुक्त महाराष्ट्र समितीचे उमेदवार निवडून आलेले होते, त्यातमध्ये श्रीपाद अमृत डांगे होते. त्याच्यानंतर एकोणीसशे बासष्टला पुन्हा काँग्रेसचे विठ्ठल गांधी निवडून आले. तर परत एकोणीसशे सदुसष्टला म्हणजे बासष्टला म्हणजे एकोणीसशे साठला महा संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला, महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि त्याच्यानंतर जी सदुसष्टची निवडणूक झाली त्याच्यामध्ये पुन्हा श्रीपाद अमृत डांगे निवडून आलेले होते कम्युनिस्ट पक्षाकडूनच. त्याच्यानंतर एको एकाहत्तरच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे अब्दुल कादर साल्याम निवडून आलेले होते. त्याच्यानंतर सत्याहत्तरला म्हणजे आणीबाणीच्या नंतरची जी निवडणूक झाली त्याच्या त्या निवडणुकीमध्ये बऱ्याच ठिकाणी जनता पक्षाचा जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेले होते. त्याच्यामध्ये दक्षिण मध्य मुंबईतून बी सी कांबळे ज्यांनी पुढे जाऊन रिपब्लिकन पक्षाची एक त्यांचा स्वतंत्र गट स्थापन केला, कांबळे गट, तो आजही अस्तित्वात आहे, तो कितपत आहे नाही पण तो अस्तित्वात आहे त्यातमध्ये. त्याच्यानंतर एकोणीसशे ऐंशीची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये पुन्हा इंदिरा गांधींचं सरकार केंद्रामध्ये आलं, त्याच्यामध्ये बरेचसे काँग्रेसचे निव उमेदवार निवडून आले. त्याच्यामध्ये काँग्रेसचे आर आर भोळे म्हणजे राजाराम भोळे हे एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीमध्ये इथून निवडून आलेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला अपक्ष उमेदवार होते दत्ता सामंत. दत्ता सामंत हे मिल कामगारांचा प्रतिनिधित्व करत होते आणि त्या काळामध्ये मुंबईमध्ये मिल कामगारांचे आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होतं. म्हणजे मालक मिल मालक आणि कामगारांमध्ये संघर्ष चालू होता. त्याचा परिपाक म्हणून दत्ता सामंत यांना लोकांनी निवडून दिलेलं होतं. एकोणीसशे एकोणनव्वदला मात्र दत्ता सामंत यांना यश आलं नाही, उलट ते तिसऱ्या क्रमांकाला फेकले गेले. तिसऱ्या क्रमांकाची मतं त्यांना मिळाली. आणि इथं पुढं जाऊन जे शिवसेनेमध्ये गेले वामनराव महाडिक हे शिवसेनेचे मोठे नेते होते, तर ते अपक्ष निवडून आले होते या निवडणुकीमध्ये. आणि इथं दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती काँग्रेसच्या दादासाहेब रुपवते यांनी. त्याच्यानंतर मात्र हा मतदारसंघ थोडासा शिवसेनेकडं जायला सुरुवात झाली तिथून. म्हणजे राम मंदिरासाठी जी लालकृष्ण आडवाणींनी रथयात्रा काढलेली होती आणि त्याच्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवची मुंबईची दंगल वगैरे ह्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यात आपण यापूर्वी चर्चा केलेली आहे की शिवसेनेचा उदय कसा झाला त्यातमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपची युती कशी उदयाला आली ह्याचाही आपण चर्चा केलेली आहे. तर एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते दोन हजार चारच्या निवडणुकीपर्यंत म्हणजे दोन हजार नऊपर्यंत हे शिवसेनेचे मोहन रावले सलग पाच निवडणुका या मतदारसंघातून जिंकलेल्या आहेत. मुंबईमध्ये कदाचित हे एकमेव उदाहरण असेल की सलग पाच निवडणुका या मोहन रावलेंनी जिंकलेल्या आहेत. त्याच्यानंतर मात्र दोन हजार नऊला एकनाथ गायकवाड, काँग्रेसचे एकनाथ गायकवाड या मतदारसंघातून विजयी झालेले होते. आणि नंतर दोन हजार चौदाची जी मोदी लाट होती त्याच्यामध्ये पुन्हा शिवसेनेचे राहुल शेवाळे हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची ह्या दोन निवडणुका सलग त्यांनी जिंकलेल्या होत्या. आणि यात एक विशेष गोष्ट अशी होती की दोन हजार चौदापेक्षाही राहुल शेवाळे यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जास्त मतं होती. आता या संदर्भात या आजची जी काय दोन हजार चोवीसची निवडणूक होती आणि ह्या सगळी पार्श्वभूमी आपण पाहता आपल्यासोबत या मतदारसंघावर चर्चा करण्यासाठी आहेत मुंबई आउटलुकचे मुख्य संपादक संजय मलमे सर. सर, आपण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीकडं या सगळ्या पार्श्वभूमीवर कसं बघतात?
तर दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे त्यावर आपण चर्चा करण्यापूर्वी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या निकालावर थोडा आपला दृष्टिक्षेप टाकावा लागेल. खरं तर दोन हजार चौदामध्ये मोदी लाट होती, त्या दरम्यान मोदी लाटेमध्ये आणि राहुल शेवाळे यांना इथून उमेदवारी देण्यात आली. राहुल शेवाळे यांनी त्यावेळी दोन हजार चौदामध्ये सुमारे जवळपास तीन लाख एक्क्याऐंशी हजार इतके प्रचंड मतं मिळवून ते विजयी झाले होते. आणि एकनाथ गायकवाड हे त्यांचे काँग्रेसचे प्रतिस्पर्धी होते, त्यांना दोन लाख बेचाळीस हजारच्या आसपास काहीतरी मतं मिळाली होती. विशेष म्हणजे या निवडणुकीत मनसेही निवडणुकीत उतरली होती, स्वतंत्रपणे त्यांनी निवडणूक लढवली होती आणि मनसेचे शिरोडकर म्हणून हे निवडणुकीला उतरले होते आणि त्यांनी जवळपास त्र्याहत्तर हजार मतं घेतली होती.
अच्छा, म्हणजे तिरंगी लढत झाली.
ही तिरंगी लढत झाली होती. का जे शिरोडकरांनी मतं घेतली ते शिवसेनेचीच मतं घेतली होती, तरीही राहुल शेवाळे मोठ्या फरकाने किंवा मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्यानंतर दोन हजार एकोणीसची जी निवडणूक झाली त्यामध्ये मनसेचा थेट इन्व्हॉल्वमेंट नव्हती या निवडणुकीत मनसेची, किंवा उमेदवार मनसेचा इथे नव्हता, तरी वंचितने मात्र इथे निवडणूक लढवली होती दोन हजार एकोणीसमध्ये. त्यावेळी राहुल शेवाळे हे प्रचंड मताधिक्याने निवडून आले. जवळपास त्यांना चार लाख चोवीस हजारच्या आसपास मतं मिळाली, जी एकोणीसशे दोन हजार चौदाच्या दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये तीन लाख एक्याऐंशी हजार होती. त्यात मोठी वाढ झालेली तुम्हाला दिसेल. गायकवाड यांचे दोन लाख बहात्तर हजारच्या आसपास मतं होती दोन हजार एकोणीसला आणि वंचितने एक त्रेसष्ट हजाराच्या आसपास काहीतरी मतं मिळवली होती या निवडणुकीमध्ये. आणि दोन हजार चौदा म्हणजे आपण जर मोदी लाट म्हटलं, राहुल शेवाळे निवडून असं म्हटलं तर आपण हां समजू शकतो. पण दोन हजार एकोणीसला त्यांनी त्यांचं मताधिक्य वाढलं. अर्थात दोन त्या पाच वर्षामध्ये राहुल शेवाळांनी मोठ्या प्रमाणावर जनसंपर्क या सगळ्या भागात वाढवला होता आणि मोठ्या प्रमाणावर लोकांची कामं केली. राहुल शेवाळांविषयी आपण जाणून घ्यायचं म्हटलं तर ते एक सामान्य कुटुंबातून आलेले आहेत ते, एक मध्यमवर्गीय कुटुंबातून, नोकरदार वडील असलेल्या कुटुंबातून आलेले आहेत ते, आणि त्यामुळे त्यांना या परिसरातील समस्यांची जाण आहे खूप चांगल्या प्रकारे आणि सर्व लोकांशी थेट ते उपलब्ध होत असल्यामुळे कदाचित त्यांना तो पाच वर्षात प्लस पॉईंट होता त्यांचा, की त्यांना मोठ्या प्रमाणे प्रमाणावर मतं मिळाली. दोन हजार चोवीसचा जर आपण विचार केला तर आता परिस्थिती वेगळी आहे खऱ्या अर्थाने. दोन हजार चोवीसला आता शिवसेना दुभंगलेली आहे, शिवसेने दोन गट पडलेले आहेत, एक गट भाजप बरोबर आहे आणि एक गट काँग्रेस बरोबर आहे, अशी सगळी परिस्थिती आहे या मतदारसंघामध्ये. या ठिकाणी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटावर अनिल देसाई मैदानात आहेत, त्यांच्याविरोधात राहुल शेवाळे मैदानात. दोन शिवसैनिकांमध्ये ही लढत होत आहे खरं खरं तरी. त्यामुळे ह्याला खूपच रंगत आले की संपूर्ण मुंबईचं लक्ष या लढतीकडे लागलेलं आहे. कारण राहुल शेवाळे यांची प्रतिमा एक वेळ मातोश्रीचे खूप जवळचे, खूप घनिष्ठ संबंध असलेले नेते अशी ओळख होती. तेच शेवाळे आज त्या मातोश्रीच्या विरोधात उभे टाकलेले आहेत. त्यामुळे या ही निवडणूक खूपच रंगतदार स्थितीमध्ये आलेली आहे आता खरं तर.
आता एक इथं ज्यावेळेला निवडणूक जाहीर झाली त्यावेळेला इथून ज्या या विध लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यांचा विधानसभा मतदारसंघ आहे धारावीचा, या काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी या मतदारसंघावर दावा सांगितलेला होता आणि त्याचे म्हणजे त्यांचे वडील दोन हजार नऊमध्ये इथून जिंकले होते, परत पुढच्या दोन निवडणुकाही त्यांनी इथून लढलेल्या होत्या, त्यामुळे त्यांनी इथं दावा सांगितला होता. वर्षा गायकवाड जर या निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून जर राहुल शेवाळे यांच्या विरोधात असत्या तर काय परिस्थिती असते?
नाही, कसं आहे की वर्षा गायकवाड ह्या जर या निवडणुकीत राहुल शेवाळे यांच्या विरोधात काँग्रेसकडून म्हणजे आघाडीकडून जर असत्या तर काहींचं म्हणणं आहे की राहुल शेवाळे यांना ही निवडणूक जड गेली असती. पण माझं विश्लेषण असं सांगतंय की त्या असते तर राहुल शेवाळेंची निवडणूक आणखी सोपी झाली असती, कारण वर्षा गायकवाड यांच्याविषयी काँग्रेस पक्षामध्ये प्रचंड नाराजी आहे. एक गट आहे की त्यांच्या विरोधात काम करतोय.
बरं.
धारावीसारख्या ठिकाणी त्यांना जो काँग्रेसचे जे काही पदाधिकारी आहेत ते त्यांच्या विरोधात काम करतायत म्हणजे, तर त्यामुळे कदाचित काँग्रेसकडून त्यांना तितकंसं सहकार्य मिळालं नसतं.
बरं. बरं.
दुसरा प्रश्न आहे की जो शिवसैनिक आहे आज जो विभागला गेला आहे की दोन ह्याच्यामध्ये, तर त्यांना वर्षा गायकवाडपेक्षा बी राहुल शेवाळे जवळचे वाटले असते निश्चित.
बरं. बरं.
हा हा उमेदवार म्हणून कदाचित, आणि शिवसेनेत तसे त्यांचे संबंध आहेत घनिष्ठ, तर ते तो एक पर्याय त्यांनी निवड काँग्रेसपेक्षा कदा कदाचित राहुल हा आहे म्हणून कदाचित त्यांनी राहुल शेवाळ्यांना पसंत केलं असतं.
शिवसेनेचे उमेदवार आहेत. बरोबर. आपल्या विचाराचा एक आहे म्हणून
त्यामुळे वर्षा गायकवाड असते तर त्यांना निवडणूक राहुल शेवाळ्यांना आणखी सोपी गेली असती. आता अनिल देसाई इथं निवडणुकीत रिंगणात आहेत शिवसेनेकडून, तर इथं शिवसैनिक जे मूळ शिवसैनिक आहेत ते अनिल देसाईंबरोबर आहेत.
बरं.
त्यामुळे राहुल शेवाळ्यांसाठी हे निवडणूक तशी आव्हानात्मकच आहे.
आव्हानात्मक.
कारण अर्थात इथे राहुल शेवाळ्यांचा मतदारांचे थेट संबंध आहे किंवा संपर्क आहे, मतदारांची खूप चांगली त्यांची एक गाठ बांधली गेलेली आहे किंवा ते गेल्या दहा वर्षामध्ये ते मतदारांना सतत उपलब्ध राहिलेले आहेत, त्यामुळे तो त्यांचा एक प्लस पॉईंट आहे.
बरं. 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 बरं.
हा हा विशेष म्हणजे.
बरं. बरं.
दुसरा आहे की ह्या मतदारसंघामध्ये बहुभाषिक मतदारसंघ आहे, मुस्लिम समाजाची खूप मोठी संख्या आहे.
मतदार आहे. तेवीस टक्के मतदान साधारणतः मुस्लिम समाजाचं आहे या मतदारसंघामध्ये.
हा मुस्लिम समाजाची जवळपास तेवीस टक्केच्या आसपास मतदान आहे आणि मुस्लिम समाजाची भूमिका निर्णायक ठरणार आहे ह्यामध्ये.
बरोबर.
आता मुस्लिम समाज हा काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आघाडीसोबत जाईल असं चित्र दिसतंय मुंबईत, पण इथे राहुल शेवाळे यांचा मुस्लिम समाजाशी खूप जवळचा संबंध आहे, घनिष्ठ संबंध आहे किंवा व्यक्तिगत संबंध आहे.
सध्या दिसते. बरोबर.
तर ते या निवडणुकीत राहुल शेवाळ्यांना कितपत आपल्या वैयक्तिक संबंधाच्या ह्याच्यातून मतदान करतायत हे पाहणं पण खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
बरं.
कारण राहुल शेवाळे दोन हजार दोन पासून या सगळ्या परिसरामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करतायत. म्हणजे दोन हजार दोन साली ते पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले, विशेष म्हणजे ते अपक्ष निवडून आले होते.
बरं. बरं.
युतीमध्ये ही जागा भाजपला गेली होती, ते जे ट्रॉम्बे परिसरातून निवडणूक लढवली आणि त्यांनी बंडखोरी करून ते तिथे अपक्ष म्हणून निवडून आले आणि नंतर ते शिवसेनेत सामील झाले आणि पुढे त्यांना मग शिवसेनेत एवढे जवळ गेले की त्यांना स्थायी समिती, महापालिकेत स्थायी समिती पद त्यांना देण्याचे सलग चार वर्षे ते स्थायी समितीचे अध्यक्ष होते.
बरं. बरं. बरं.
पुढे मग त्यांना ते त्यांचा आलेख हा शिवसेनेत वाढतच गेला आणि ते खासदारकीपर्यंत ते पोहोचले.
बरं.
आता ही सगळी तिथं प परिस्थिती आहे. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हटल्याप्रमाणे बहुभाषिक जो मतदार आहे त्याच्यामध्ये इथे सिंधी, पंजाबी, ख्रिश्चन, हा जैन, मारवाडी जैन, हे हे गुजराती दलित आहे.
बरं. बरोबर. जैन कम्युनिटीचे लोक आहेत. दलित मतं पण भरपूर.
विशेष म्हणजे राहुल शेवाळे दलित कुटुंबातून येतात, एक मागासवर्गीय कुटुंबात येत असल्याने तो पण त्यांना कितपत फायदा होईल, दलित समाज त्यांना कितपत त्यांच्याबरोबर जातोय.
बरोबर. बरोबर.
अर्थातच एक एक आपला उमेदवार म्हणून सहानुभूती असणं स्वाभाविक आहे, तर त्यांना तो नक्कीच फायदा झालेला दिसेल. दुसरा की सर्वच समाज म्हणजे पंजाबी, सिंधी, गुजराती, मारवाडी या सर्व समाज घटकांचे त्यांचे खूप चांगले संबंध आहेत. वैयक्तिक लेवलला त्यांनी संबंध जपले, त्यांचे प्रश्न, त्यांचे समस्या सातत्याने ते सोडत आले, तो त्यांच्या दृष्टीने प्लस पॉईंट आहे. दुसरा प्रश्न आहे की अनिल देसाई हे शिवसेनेचे नेते राहिलेले आहेत, ते सचिव म्हणून आहेत, शिवसेनेचे सचिव म्हणून काम करतात, पण ते कार्यालयात बसून त्यांनी कामं केले, म्हणजे फ्रंटवरती किंवा रस्त्यावर उतरून हा दरबारी राजकारण त्यांनी केलेलं आहे.
दरबारी राजकारण थोडक्यात,
दरबारी राजकारण असल्यामुळे त्यांना हे उमेदवार म्हणजे रिंगणात आहेत, त्यांना पहिल्यांदाच तो एक निवडणूक लढवता येते अशी, तर त्यांच्या दृष्टीने आव्हानात्मक असणार आहे.
ते आव्हानात्मक.
शिवसैनिकांची साथ आहे हे मान्य आहे, शिवसैनिक मोठ्या संख्येने त्यांच्याबरोबर येत आहेत, पण मतदार कितपत येतील हा हा प्रश्न आहे त्याने.
तरी या आता याच विषयाच्या अनुषंगाने एक प्रश्न माझा असा आहे की एक साधारणतः म्हणजे माझ्या ऐकण्यात अशी परिस्थिती आहे की इथं शिवसैनिकांमध्ये म्हणजे शिवसेनेमध्ये सुद्धा काही गटतट आहेत की त्यांच्यामध्ये काही मतभेद आहेत आणि अगदी ते मातोश्रीपर्यंत गेलेले होते, पण त्याच्यावर काही निर्णय झालेला नाही. तुम्हाला याबाबत काय माहिती आहे?
खरं तर काय आहे की सर्व मुंबईमध्ये सर्वाधिक गटबाजी जर कुठल्या खासदारकीच्या मतदारसंघात होत असेल तर या दक्षिण मध्य मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात गटबाजी, कारण मी पाहत आलोय. एकमेकांचे पाय ओढण्याचं काम इथे केलेलं आहे, शिवसेनेतच झालेलं आहे, सातत्याने झालेलं आहे. म्हणजे इथून तुकाराम काते जे आमदार होते अनुसूचित मतदारसंघातून, ते सध्या नवाब मलिक त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. तुकाराम काते आणि राहुल शेवाळे यांचं सहसा तितकंसं पटलेलं कधीच दिसलं नाही की त्यांच्यामध्ये समोर बसून किंवा एकत्र बसून ते एकमेकाशी खूप चांगलं बोलताना दिसतील, पण एकमेकाचं पाय ओढण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. तर राहुल शेवाळे यांना मानणारा पण एक गट आहे, काते यांना मानणारा एक गट आहे. तर त्यातून ते इथे सुंदूप सुंदीचं राजकारण नेहमीच होत आलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जर विचार केला विधानसभेच्या, आपण दोन हजार एकोणीसला इथून नवाब मलिक निवडून आले आणि नवाब मलिकांना निवडून आणण्यात शिवसैनिकांचा खूप मोठा वाटा होता खरं तर. म्हणजे कातेंच्या विरोधात जो गट शिवसेनेचा गट होता तो त्यांनी विरोधात काम करून त्यांना पाडलं कात्यांना.
शिवसैनिकांचा म्हणजे पर्यायानं राहुल शेवाळे यांचा म्हणायचं आहे का तुम्हाला?
एक अर्थाने तसंच त्यातून तुम्ही अर्थ निघू शकता. आज तुकाराम काते शिंदे गटात आहेत, म्हणजे राहुल शेवाळे यांच्या पक्षातच आहेत, त्यांच्या बरोबर आहेत, पण ते कितपत तिथे काम करतायत किंवा त्यांना कितपत सहकार्य करतायत हे पण पाहणं खूप महत्वाचं ठरेल.
नाही, खरं हे वस्तुस्थिती आहे. कारण आपण जर काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे मोठे पक्ष यापूर्वी आपण महाराष्ट्रात बघितले तर त्यांच्यामध्ये अनेक ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये असे एकमेकांचे गटतट आहेत की ज्यांच्यामध्ये आणि त्याच्यामुळेच त्यांचा त्यांना फटका बसत आलेला आहे. आणि शिवसेनेचा हा जो मतदारसंघामध्ये म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवपासून हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात आहे, तरी हे गटबाजी ही होत राहणं हे स्वाभाविक आहे. कारण ज्यावेळेला पक्ष मोठा होतो त्यावेळेला आपोआप याच्यामध्ये गटतट हे वाढत जातात आणि एकमेकांचे मतभेद हे वाढत जातात.
नाही, कसं आहे की बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत शिवसेनेचं नेतृत्व करत होते की शिवसेना प्रमुख, तोपर्यंत गटबाजी शिवसेनेत दिसत नव्हती.
कारण बाळासाहेबांना ते मुळातच या गटबाजीपासून ते खूप लांब होते, त्यांना आवडत नव्हत्या या गोष्टी आणि त्यांनी समेट घडवून आणण्याचा नेहमी त्यांनी प्रयत्न केला बाळासाहेबांनी. नेत्यांमध्ये अर्थात स्थानिक राजकारणामध्ये थोडे वादविवाद असतात, पण बाळासाहेबांनी त्यावरती नेहमीच तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. पण उद्धव ठाकरेंनी तसा तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, कदाचित त्यांच्या तो राजकारणाचा भाग असेल किंवा एक त्यांची कार्यपद्धती असेल कदाचित. तुकाराम काते, राहुल शेवाळे यांचा वाद मातोश्रीवर अनेकदा गेला, पण त्यावर तोडगा काढण्याचा उद्धव ठाकरे यांनी कधीच प्रयत्न केलेला दिसला नाही. कारण त्यामुळे हा वाद त्यांच्यातील जो काय आहे संघर्ष आहे, ज्याला आपण सुप्त संघर्ष म्हणू किंवा जाहीररित्या होत नसला तरी तो अंतर्गत कुरघोडीचे राजकारण त्यांच्यामध्ये सुरू असतंय, ते आजता काय सुरू आहे. आज राहुल शेवाळेंबरोबर ते फिरत असतील प्रचारात, पण पाठीमागे काय करतायत हे पाहणं खूप महत्वाचं आहे खरं तर.
म्हणजे कदाचित शिवसेनेच्या फुटीला दोन वर्षापूर्वी जी फूट पडली त्याच्यामध्ये हे असे छोटे छोटे ज्या काही गोष्टी होत्या वेगवेगळ्या भागामध्ये कदाचित त्या देखील कारणीभूत असाव्यात. कारण हा संघर्ष मिटवण्याचा तुम्ही म्हटला तसं की उद्धव ठाकरे यांनी कधीच प्रयत्न केला नाही आणि त्याचा परिपाक म्हणून हे कदाचित असावं असं एक आपण म्हणू शकतो. या मतदारसंघाची जर आपण लोकसभा मतदारसंघाची जर परिस्थिती बघितली तर याच्यामध्ये जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्या सहा विधानसभा मतदारसंघांचं सुद्धा बलाबल हे पन्नास पन्नास टक्के आहे. म्हणजे की भाजपचे दोन आमदार आहेत, एक शिंदे गटाचा एक आमदार आहे आणि यांचं राहुल शेवाळेंच्या बाजूने हे असतील. त्याच्यानंतर काँग्रेसचे इथून एक आमदार काँग्रेसचा, एक राष्ट्रवादीचा आहे आणि एक उद्धव ठाकरे गटाचा, असे तीन यांच्यासोबत आहेत. या परिस्थितीमध्ये दोन हजार चोवीसला हे कसं तुम्हाला वाटतं की काय होईल नेमकं याच्यामध्ये?
नाही, कागदावर जर बघितलं तर आपण पन्नास टक्के त्यांचं पक्षीवाला बोलायचं, जसं आमदारांचा आपण विचार, तीन इकडे आणि तीन इकडे असे आमदार आहेत. फक्त आपण नवाब मलिक यांचा विचार केला तर ते नक्की कोणाबरोबर ते अजून ते हां तशीच स्पष्टता नाही.
नाही, अजून स्पष्ट नाही झालं.
अजित पवारांबरोबर असल्याचे त्यांनी जाहीर केलं होतं, नंतर बरंच काही वादविवाद झाला वगैरे, तो भाग वेगळा आहे. त्यामुळे कागदावर जरी तुम्हाला पन्नास टक्के याचे मतांची विभागणी दिसत असेल, म्हणजे आमदारकीच्या तुलनेत आपण विचार केले, पण प्रत्यक्ष तसं होताना दिसणार नाही. इकडे एक फॅक्टर महत्वाचा आहे, शिवसैनिकाविरुद्ध शिवसैनिक अशी इथे लढत आहे, त्यामुळे काँग्रेसचा रोल महत्वाचा आहे. कोणी आलं तर शिवसैनिकच येणार आहे, एक त्यांची भूमिका असणार आहे. त्यामुळे यांना कोण चुचकारतोय किंवा त्यांना आपलंसं कोण करून घेतोय या दोन्ही उमेदवारापैकी, त्यावर काँग्रेसच्या मतांचं किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं भूमिका असणार आहे किंवा कार्यकर्ते कोणाच्या बरोबर जात आहेत. जरी उघड शिवसेनेबरोबर किंवा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाबरोबर एक आघाडीचा धर्म पाळण्यासाठी जाताना दिसत असले तरी प्रत्यक्षात किंवा पडद्यामागे ते राहुल शेवाळेंना मदत करत असतील तर असाही प्रश्न इथे निर्माण होतो. कारण काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी कारण त्यांचा उमेदवार नाही, त्यांना कोणी आला तरी तो शिवसैनिक येणारच आहे तो, असा गृहीत धरून ते काय भूमिका बजावतात या निवडणुकीत ते पण खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यांचा या निकालात खूप महत्त्वाचा रोल असणार आहे, कारण खूप मोठी मतदारसंख्या काँग्रेसची आहे इथे. काँग्रेसचा हा मानणारा वर्ग, पारंपरिक मत आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांची फळी पण इथे खूप चांगल्या प्रकारे. दुसरा प्रश्न, आपण जर दोन हजार चौदाच्या अगोदर गेलो आपण की दोन हजार नऊला जर गेलो तर आपण इथे शिवसेनेने सुरेश गंभीर यांना इथून उमेदवारी दिली होती.
एकनाथ गायकवाडांच्या विरोधात
एक एकनाथ गायकवाडच्या विरोधात इथे सुरेश गंभीर यांना उमेदवारी दिली होती. त्यावेळी गंभीर यांना दोन लाखाच्या आत मतं मिळाली होती, म्हणजे खूप कमी मतं मिळाली होती. अर्थात राहुल शेवाळेंना जे मतं मिळाले दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणीस, याचा अर्थ त्यांनी स्वतःची एक वोट बँक तयार केली.
बरोबर
असंच पक्ष म्हणून गंभीर यांना दोन लाखाच्या आत मतं मिळाली, शेवाळे यांना कारण पर हा परत चार लाखाच्या दोन हजार चार लाख चोवीस हजारच्या आसपास दोन हजार एकोणीस मध्ये मतं मिळाली.
बरोबर तीन लाखाच्या वर मिळाली स्वतः.
याचा अर्थ यातून असा निघतो की राहुल शेवाळेंनी स्वतःची एक वोट बँक तयार केलेली. ती वोट बँक ते राखण्यात या दोन हजार चोवीस मध्ये कायम ठरतात का, हे पण पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे.
राहुल शेवाळे यांच्यासाठी आणि एकनाथ शिंदे गटासाठी सुद्धा ही निवडणूक अत्यंत चुर म्हणजे प्रतिष्ठेची आहे आणि त्यांच्या अस्तित्वासाठीची एक आहे. कारण मुंबईमध्ये एकनाथ शिंदे गटाचे जरी तीन खासदार असले, तीन उमेदवार आता आहेत, खासदारी त्यांचे दोन गजानन कीर्तिकर होते, त्यांनी निवडणूक लढवलेली नाही आहे, पण तरीसुद्धा राहुल शेवाळे यांच्याकडून या शिंदे गटाला खूप मोठ्या अपेक्षा आहेत आणि त्यांच्या अस्तित्वाची लढाई असल्यामुळं ते इथं अतिशय चुरशीनं लढताना दिसत आहेत आपल्याला. म्हणजे काल मोदींची परवा रोड शो झाला, काल परत सभा झाली, हे इतकी मोठी ताकद त्यांनी लावलेली आहे. तर ह्या अस्तित्वाच्या लढाईमध्ये राहुल शेवाळे यशस्वी होतील वाटतंय तुम्हाला?
नाही, कसं आहे माहिती आहे की राहुल शेवाळेंची अस्तित्वाची लढाई आहेच, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांच्याही अस्तित्वाची लढाई आहे. म्हणजे अनिल देसाई जरी उमेदवार असले तरी उद्धव ठाकरे यांच्या अस्तित्वाचीच लढाई आहे. एकतर हा दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ हा मुंबईचा मध्यवर्ती भाग आहे संपूर्ण. यामध्ये दादरसारखा परिसर आहे जे मराठी भाषिक आहे, मराठी बहुल वर्ग मोठ्या प्रमाणात इथे राहतो. मराठी जो मतदार आहे तो मनसे आणि शिवसेना यांना सातत्याने तो मानत आलेले किंवा त्यांना मतदान करत आलेले आहे. मनसेची ताकद दादर परिसरात बऱ्यापैकी आहे, कारण यावेळी या अगोदर तिथे बरेच त्यांचे नगरसेवक निवडून आलेले होते वगैरे. यावेळी तीच मनसे भाजप बरोबर आहे. या सर्व परिस्थितीत त्यांना फायदा होणार आहे नक्कीच राहुल शेवाळे यांना, मनसे बरोबर असल्याचं निश्चितच लाभ होणार आहे त्यांना. त्या त्याचप्रमाणे अनिल देसाई अनिल देसाई जर आपण विचार केला, अनिल देसाई जरी निवडणूक लढवत असले तरी उद्धव ठाकरे यांचं प्रतिष्ठा पणाला लागलेली इथे. कारण उद्धव ठाकरेंना कसंही करून ही निवडणूक जिंकायचीच आहे, त्या ताकदीने त्या ह्यांनीच ते मैदानात उतरलेले आहेत. तर त्यात कितपत यशस्वी ठरतायत हे पाहणं तर दोन चार चार जूनलाच आपल्याला कळेल की त्यातून ते कितपत यशस्वी ठरतायत. मात्र ही निवडणूक फक्त राहुल शेवाळेंसाठी अस्तित्वाची नाही तर उद्धव ठाकरेंसाठी पण अस्तित्वाची आहे खरं तरी.
म्हणजे तुम्ही सांगितलं दादर परिसर म्हणजे शिवसेना भवन सुद्धा या मतदारसंघाच्या मध्ये येतो, तो परिसर सुद्धा. त्यामुळे निश्चितपणानं हे तुम्ही म्हटला तसं की उद्धव ठाकरेंच्यासाठी सुद्धा ही निवडणूक अस्तित्वाचीच असणार आहे निश्चितपणानं. तर आपण आज दक्षिण मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघावर चर्चा केलेली आहे. दोन दिवसच आहेत, सोमवारी मतदान होतं आहे इथं आणि इथला निकाल काय असेल. मतदान मुळात कसं आहे की मुंबई एकतर मुंबईमध्ये मतदारांना बाहेर काढणं हा एक मोठं चॅलेंज असतं. शनिवार रविवारची सुट्टी, परत सोमवारी मतदान, असं एक सलग तीन दिवसाच्या सुट्ट्या आहेत आणि त्याच्यामध्ये मतदारांना बाहेर काढण्यामध्ये हे दोन्ही उमेदवार कितपत यशस्वी ठरतात ते सुद्धा महत्त्वाचं यामध्ये ठरणार आहे. तर निकाल काय असेल याच्यासाठी मात्र आपल्याला चार जूनचीच वाट पाहावी लागणार आहे.